ask insurance म्हणजे विमा व विविध उद्योग हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी विमाविषयक व गुंतवणूकविषयक व्हिडिओज घेऊन येत असतो. आजचा व्हिडिओही आपला गुंतवणुकीशी निगडीत आहे आणि आपण गुंतवणूक ज्ञान नावाची एक सिरीज चालू केलेली आहे. या सिरीजमध्ये आपण असं म्हणतो की जर आपल्याला एक बचतीची सवय असेल, नियमित बचतीची सवय असेल आणि आपण एक ठराविक रक्कम एखाद्या इक्विटी फंडामध्ये पंचवीस वर्ष कालावधीसाठी गुंतवणूक केली तर आपल्याला जो परतावा आहे तो दोन कोटीपेक्षा जास्त होऊ शकतो असा पूर्वानुभव आहे. आणि आपण त्या पद्धतीने जर विचार केला आणि आपला फंड जर म्युच्युअल फंड निवडलात तर आपण जरूर अशा पद्धतीची मोठी संपत्ती तयार करू शकता आणि ज्या संपत्तीच्या माध्यमातून आपण एक उत्तम पेन्शनही प्राप्त करू शकता पंचवीस वर्षानंतर. आजचा हा व्हिडिओ आपण करत असताना असं म्हणतो आहे की तुम्ही जर आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं तर मात्र रुपये एकशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला तुमच्या घराचा पन्नास लाख रुपयाचा विमा मिळू शकणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.